जी समाजाला शिस्त गरजेची आहे, नागरिक म्हणून जो विद्यार्थी घडला पाहिजे याच्यासाठी शाळेची खूप मोठी जबाबदारी आहे. आज 50 वर्षानंतर सुद्धा या ठिकाणी.
हा विद्यार्थी आहे, त्याची विद्यार्थी दशेतच तो आहे, त्याच्यामुळं त्याला मार्गदर्शन करण्याचं काम ही शिक्षण संस्था करेल. पुढे येणाऱ्या काळामध्ये जे ट्युशन एरिया आहेत किंवा महत्त्वाचे चौक आहेत, त्या अशा सर्व ठिकाणी आम्ही CCTV कॅमेरे बसवण्याचं काम ग्रामपंचायतच्या वतीनं करणार आहोत.
हॅलो, नमस्कार. Tahsil news आपलं स्वागत. प्रेक्षको, आपण आज मराठवाड्यातल्या एका नामांकित शाळेमध्ये आलेलो आहोत, जी शाळा सहकार महर्षी शिवाजीराव नाडे यांच्या प्रयत्नातून उभी राहिलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये या शाळेचे विद्यार्थी वेगवेगळ्या पदावर, उच्च पदावर आज काम करत आहेत. या शाळेमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी पटसंख्या असलेली एक संस्था म्हणून गणली जात आहे. दोन मजली आहे. या इमारतीमध्ये हजारो विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत. त्यासोबतच या शाळेमध्ये वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. रुरल एज्युकेशन सोसायटीच्या संचालकाची निवडणूक पार पडली. यामध्ये नवीन संचालक मंडळ अस्तित्वात आलं आणि त्यासोबतच आज रुरल एज्युकेशन सोसायटीचे प्रशासक श्री अमर मोरे इथं नियुक्त झालेले आहेत आणि यांनी 2 दिवसापूर्वी नैतिक मूल्याची गरज ती विद्यार्थ्यांसाठीही आणि शिक्षकांसाठी असा एक कार्यक्रम इथं घेण्यात आला. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की हा जो कार्यक्रम घेतलेला आहे त्यांनी, या कार्यक्रमाचा उद्देश काय होता.
नमस्कार. रुरल एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून जनता विद्या मंदिर प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, किमान कौशल्य आणि संभाजी महाविद्यालय असे अनेक युनिट चालवले जातात. या मुरुडच्या जडणघडणीमध्ये या शाळेचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. या शाळेमध्ये आजच्या घडीला साधारणतः 5 ते 6 हजार विद्यार्थी शिक्षण घेतात. परिसरातल्या 40 खेडेगावातून विद्यार्थी या शाळेसाठी मुरुडमध्ये येतात. कितीतरी पालक विद्यार्थी या ठिकाणी घर करून आहेत. आणि तुम्ही जसं जसं आत्ता बोललात की शाळेमध्ये संस्थाचा नवीन कार्यकारी मंडळ अस्तित्वात आलं.
तर शाळा ही 1952-53ला स्थापन झालेली आहे. तेव्हापासून शाळेची अतिशय दैदिप्यमान वाटचाल आहे. आदरणीय बाबासाहेब परांजपेंनी स्थापन केलेली ही संस्था, पुढे नामदेवराव नाडे असतील, दादासाहेब असतील, काकासाहेब असतील, वाय एम पाटील असतील, पेंडसे गुरुजी असतील, अशा अनेक महान लोकांनी या संस्थेला उभं करण्यामध्ये योगदान दिलं. आणि त्यानंतर शाळेची शिक्षणात गुणवत्ता तर आहेच आहे, मात्र शाळेतील विद्यार्थी घडावा यासाठी इथल्या शिक्षकांनी जे अतोनात प्रयत्न केले, जी समाजाला शिस्त गरजेची आहे, नागरिक म्हणून जो विद्यार्थी घडला पाहिजे याच्यासाठी शाळेची खूप मोठी जबाबदारी आहे. आज 50 वर्षानंतर सुद्धा या ठिकाणी
शिस्त बऱ्याच प्रमाणात बिघडलेली आम्हाला दिसली. त्याचबरोबर विद्यार्थ्याची आणि शिक्षकांची सुद्धा, किंवा आम्ही मान्य करू सगळ्याच गोष्टीमध्ये आमच्या प्रशासनाचा कारभार ढिसाळ झालेला आमच्या लक्षात आल्यामुळेच आम्हाला कुठेतरी याच्यावरती ठोस उपाययोजना करण्यासाठी हा कार्यक्रम घ्यावा असं आमच्या लक्षात.
खूप मोठी जबाबदारी आहे.
ही शाळा शिस्तीसाठीच खूप मराठवाड्यामध्ये गाजलेली आहे. आता आपण सिलवंत सरांचं नाव घेतलं तर सिलवंत सरांच्या हाताखाली बरेचसे मोठमोठे अधिकारी आज होऊन गेले. त्याचं कारण होतं की त्यांची शिस्त. आज तुम्ही इथं आल्यानंतर ही शिस्त बिघडायली असं तुम्हाला वाटतंय का?
निश्चितच मागच्या 2 वर्षामध्ये संस्थांतर्गत वादामध्ये इथं प्रशासन किंवा शाळेवर कुणाचा अधिकार वगैरे असं कार्यकारी मंडळच तेवढं सक्षमपणे अस्तित्वात नव्हतं. संस्थांतर्गत काही वाद होते. मात्र त्या काळामध्ये आम्हाला लक्षात आलं की असा काही त्या संस्थेचा अंकुश नसल्या कारणानं विद्यार्थी असतील, शिक्षक असतील आणि त्याचबरोबर जबाबदार पालक असतील, असा कुठलाही या ठिकाणी नियंत्रणाचा भाग न राहता इथली शिस्त बऱ्याच प्रमाणात बिघडलेली आम्हाला दिसली. त्याचबरोबर विद्यार्थ्याची आणि शिक्षकांची सुद्धा, किंवा आम्ही मान्य करू सगळ्याच गोष्टीमध्ये आमचा प्रशासनाचा कारभार ढिसाळ झालेला आमच्या लक्षात आल्यामुळेच आम्हाला कुठंतरी याच्यावरती ठोस उपाययोजना करण्यासाठी हा कार्यक्रम घ्यावा असं आमच्या लक्षात
प्रशासन ढिसाळ असलं की त्याचा स्टाफही त्या पद्धतीनंच वागण्याचा प्रयत्न करतो, हे निश्चितच खरं आहे. परंतु आता तुम्ही जो काही शिस्त लावण्याचा हा म्हणजे शिस्त लावणार आहात, त्यामध्ये आपण काय काय उपाययोजना केलेल्या आहे?
आलं. उपाययोजना म्हणताना आम्ही सर्वप्रथम आता काय झालं, प्रत्येक गोष्टीमध्ये कायदा म्हणजे सुरुवात करताना कायद्याचे अडचणी, कायदा समोरच येतो प्रत्येक गोष्टीत. शिक्षकांना सांगितलं तुम्ही विद्यार्थ्यांना शिस्त लावा, शिक्षक म्हणतात आम्ही विद्यार्थ्यांना काय बोललो तर विद्यार्थ्यांचे पालक दुसऱ्या दिवशीच भांडणासाठी अंगावर येतात. म्हणजे पालकांची आज मानसिकता राहिलेली नाही की माझ्या मुलाला कुणी रागवावं, कुणी हात उगारावा वगैरे, कायदा झालाय तसा. त्यानंतर इथपर्यंत ठीक आहे, पण शाळेच्या बाहेर गेल्यानंतर सुद्धा बराचसा प्रकार शिक्षकांच्या लक्षात येतो. विद्यार्थी समोरच वाईट वागताना दिसतो, मात्र त्याच्यावरही कुठं त्याला बंधन आणता येत नाही. किंबहुना काही एखादा दुसरा चुकीचा शिक्षक सुद्धा बाहेर वागत असतो, त्याच्यामुळे संस्थेचं आणि शाळेचं नाव सुद्धा खराब होतं, तर त्याच्यावर पण कुठलं बंधन आणताना दिसत नाही. तर या कारणासाठी मी सर्वप्रथम काही चुकीच्या प्रवृत्ती, मुलांचे वागणूक, बाहेरच्या जे आम्ही पाहतो मुलांचे मोटरसायकलवर चालवणं असेल किंवा टॉन्टिंग करणं असेल, बस स्टँड समोरच आहे तिथं गर्दी करणं असेल शाळा बुडून, या गोष्टीला आळा घालण्यासाठी मी सर्वप्रथम मुरुड पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक उजागरे साहेबांना भेटलो. त्याचबरोबर मुरुड ग्रामपंचायतीला एक गावचीही जबाबदारी आहे याच्यामध्ये कुठंतरी म्हणून त्यांनाही भेटलो आणि आम्ही संयुक्तिक माध्यमातून एक मुलांना सर्वप्रथम नैतिक मूल्य काय आहेत, कशासाठी गरजेचे आहेत, शिस्त कशासाठी गरजेचे आहे, प्रमाणशीर म्हणजे ह्या संदर्भात माहिती द्यावी हा उपक्रम आम्ही ह्या कार्यक्रमाअंतर्गत या ठिकाणी घेतला.
विद्यार्थ्यांना शिस्त लावणं हे शिक्षकाचं काम आहे, पण शिक्षक हे शाळेपुरते मर्यादित आहे. पण शाळेच्या बाहेर सुद्धा विद्यार्थ्यांना शिस्त लागली पाहिजे, त्यांचं वर्तन सुधारलं पाहिजे. आणि मग यासाठी आपण बाहेर काय शिस्त लावणार आहेत आणि त्याच्यासाठी काय काय उपाययोजना?
नाही, विद्यार्थ्याला बाहेर शिस्त लावावी हे दिवसातले साधारणतः 8-9 तास विद्यार्थी हा आमच्या शाळेमध्येच असतो. त्याला जी काही शिस्त लावायची ती प्रमुख शिस्त आमच्यापासूनच जाते म्हणायला हरकत नाही. इथूनच जर शिक्षकांनी स्वतःच आचारसंहिता ठेवून विद्यार्थ्यालाही त्याच्यामध्ये जर त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी जे काही उपाययोजना करता येतील त्या जर इथून करून दिल्या तर निश्चित विद्यार्थी इथून बाहेर पडल्यानंतर तो तशा काही गैरवर्तन करेल असं आम्हाला वाटतच नाही.
प्रेक्षक हो, मुरुडचा विस्तार खूप वाढत आहे आणि शिक्षणाचं हे एक माहेरघर आहे, त्यामुळे इथं ट्युशनचे क्लासेस सुद्धा चालतात. बाहेरगावून येऊन इथं स्थायिक झालेलेही बरेचसे पालक आहेत, विद्यार्थी आहेत. कारण ते शिक्षण इथं महत्त्वाचं आहे. आजूबाजूच्या खेड्यातले विद्यार्थी शिक्षणासाठी इथं येतात, त्यामुळं ट्युशन एरियाज इथं वाढलेले आहेत, गावचा त्यामुळे विस्तार वाढत आहे. आणि मग शाळेच्या बाहेर विद्यार्थी काय करतो हे पालकाला कळत नाही. मग त्यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातूनही काय उपाययोजना केल्या जाणार आहेत का? आज आपल्यासोबत ग्रामपंचायतचे सदस्य महेश कनसे इथं उपस्थित आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेण्याचा प्रयत्न करू की या रुरल एज्युकेशन सोसायटीच्या या उपक्रमामध्ये ग्रामपंचायत त्यांना किती योगदान करणार आहे आणि कुठल्या कुठल्या प्रकारचं करणार आहे.
आज या ठिकाणी जो विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन मेळावा घेण्यात आला, स्वयंशिस्तीचे धडे किंवा नैतिक मूल्य, या संदर्भात आमची एक बैठक घेण्यात आली की बाबा नैतिक मूल्य देत असताना ही एक शाळेची जबाबदारी आहे का किंवा संस्थेची जबाबदारी आहे का? मग हे करत असताना असं लक्षात आलं की हे जबाबदारी जरी निश्चित असेल तरी ही जबाबदारी ग्रामपंचायत असेल, पालक असतील, गावातील नागरिक असतील, या सर्वांनी मिळून ही जबाबदारी पार पाडणं गरजेचं आहे. विद्यार्थी हा विद्यार्थी आहे, त्याची विद्यार्थी दशेतच तो आहे, त्याच्यामुळं त्याला मार्गदर्शन करण्याचं काम ही शिक्षण संस्था करेल किंवा शाळा करेल. त्यासोबतच जो पूर्वीचा जो इतिहास आहे की शिक्षण पंढरी म्हणून ओळखले जातं आणि याच्यामुळेच गावाचा विस्तारवाढीला मदत झालेली आहे. मग ह्या विस्तारवाढीसाठी नागरी सुविधा देण्याचं काम ही ग्रामपंचायत नक्कीच करेल. त्या त्या भागामध्ये ज्या काही व्यवस्था लागतील, आता ट्युशन एरियाचा विषय झाला तर त्या भागामध्ये आम्ही प्रकाश राहावा, रात्रीच्या वेळी बी ट्युशन असण्याचं प्रमाण वाढलंय, सकाळची लवकर वेळ ट्युशनची आहे, त्यासाठी त्या त्या भागामध्ये आम्ही लाईटची अत्यंत चांगली व्यवस्था केलेली आहे. तसेच पुढे येणाऱ्या काळामध्ये जे ट्युशन एरिया आहेत किंवा महत्त्वाचे चौक आहेत त्या अशा सर्व ठिकाणी आम्ही CCTV कॅमेरे बसवण्याचं काम ग्रामपंचायतच्या वतीनं करणार आहोत. तरी जागरूक करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून माझाच मुलगा माझाच विद्यार्थी असणं असं असावं असे काही कारण न देता की जिथं जमल तिथं आपल्याला जे जे चांगलं देता येईल हे पालकांनी द्यावं. यासाठी राज्यामध्ये बरेच असे मार्गदर्शक आहेत, त्यांचं मार्गदर्शन मिळावे निश्चितच ग्रामपंचायतच्या वतीने आयोजित केले जाते.
माझा प्रश्न आता मोरे सरांना आहे की शाळेची विद्यार्थी संख्या खूप मोठी आहे. एका बाजूला ST stand आहे, मध्ये रोड आहे, रोडला खूप ट्रॅफिक असते आणि शाळा भरण्याच्या वेळेला आणि शाळा सुटण्याच्या वेळेला खूप मोठी तिथं गर्दी असते, ट्रॅफिक जाम होते आणि हाही एक खूप मोठा सुरक्षेचा प्रश्न विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये निर्माण झालेला आहे. त्या बाबतीमध्ये आपण काय उपाययोजना केल्या?
तुम्ही म्हटला तो खरा मुद्दा आहे. एकतर हायवेच्या लगत शाळा आहे, समोरच बसस्थानक आहे आणि विद्यार्थी संख्या आमची खूप मोठी आहे. यासाठी आम्ही तात्काळ, जसं परवा आमच्या काही गोष्टी लक्षात आल्या आल्या आम्ही 4 सिक्युरिटी गार्डची नियुक्ती केलेली आहे रोडवरती. जे काही आमचे गेट्स आहेत आउट बाहेर पडण्याचे वगैरे, तर त्या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड्स आम्ही तैनात केलेत. त्याचबरोबर रोडवरती कुठं वाहनं थांबणार नाहीत, ट्रॅफिक जाम होणार नाही आणि विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे रोड क्रॉस करता येईल यासाठी त्यांना मदत करण्याचं काम आम्ही सुरू केलंय. आम्ही पोलीस प्रशासनाकडेही विनंती केली आहे त्या दिवशी की शाळा भरताना आणि शाळा सुटताना या महामार्गावरनं विद्यार्थी क्रॉस करूनच इथं शाळेत यावं लागतं प्रत्येकाला. तर एखादा पोलीस, ट्रॅफिक पोलीस जर या ठिकाणी आम्हाला किमान तेवढ्या वेळेपुरता जरी नियुक्त करून दिला तर ती एक निश्चित मदत होणार आहे. आणि या बाजूला जे काही अतिक्रमण आहेत ते सुद्धा रस्त्यालगत झालेले अतिक्रमण काढण्यासाठी आम्ही आमच्याकडनं प्रयत्न करू आणि त्याचबरोबर BNC असेल आणि पोलीस प्रशासनानं त्यासाठी मदत करावी ही पण आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
प्रेक्षक हो, फक्त हा शाळा म्हणजे इथे येणे, शिकणे आणि पुढच्या वर्गामध्ये जाणे हा एवढाच प्रश्न नाही. इथं शिस्तही लागली पाहिजे, इथं नीतिमत्तेचे गुणही अवगत झालेले पाहिजेत आणि इथं सुरक्षाही मिळाली पाहिजे. आत्ताच मोरे सरांनी सांगितलं की इथं ट्रॅफिकचा विषय आहे, पण त्या ट्रॅफिकच्या विषयामध्ये अतिक्रमण हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. इथल्या व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळं नागरिकांना म्हणा वाहने दुकानाच्या समोर रोडवर उभं करावं लागतात, त्यामुळं वाहतूक अडथळा निर्माण होतो. तर तेही खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि फक्त शाळेनं किंवा पोलीस डिपार्टमेंटनं किंवा ग्रामपंचायतनं हा प्रश्न उचलून जमणार नाही, कारण पालकांनी सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये सहभाग नोंदवला पाहिजे. परंतु पालकाचं आज अशी परिस्थिती आहे की पालक हे शिक्षकांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. एखादा शिक्षक शाळेमध्ये, अशी बरीच उदाहरणं आहेत की शिक्षकांनी जर विद्यार्थ्याला मारहाण केली तर पालक त्याच्यावर मग दडपण आणण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं मग शिक्षक त्या दृष्टिकोनामधून थोडंसं दुर्लक्ष करतात किंवा शिकला तर शिकला विद्यार्थी, नाही तर मग आम्ही कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकू. तर आपण प्रशासक म्हणून या शिक्षकाच्या पाठीशी उभं राहणार आहेत का या बाबतीमध्ये?
नाही, नाही, केवळ प्रशासक म्हणूनच नाही तरी गावचा नागरिक म्हणून सुद्धा आम्ही निश्चित शिक्षकांच्या पाठीशी उभा राहू. जे काही चुकीची प्रथा होत असेल किंवा विद्यार्थी चुकत असेल तर त्याला समजावून सांगणं, समुपदेशन करणं ही तर प्राथमिक कृतीच आहे. पण तुम्ही जसं आता म्हणालात की नागरिकांची सुद्धा ह्याच्यात खूप मोठी जबाबदारी आहे, पालकांची जबाबदारी आहे. पालक आणि शिक्षक हा सुद्धा संवाद बऱ्या अंशी संपलेला आहे. केवळ विद्यार्थी शाळेमध्ये पाठवून द्यायचा आणि त्याच्याकडनं अपेक्षा करायची एवढंच पालकांचं काम मला दिसून येतंय. पण मी नागरिकांना सुद्धा आवाहन करतोय की आपला पाल्य या ठिकाणी शिकतोय म्हणून केवळ पाठवून देणं न हे करता त्यांनी दैनंदिन असेल, आठवडाभरात असेल, प्रत्येक वेळेला आपल्या शिक्षकांशी, वर्ग शिक्षकांशी संपर्क करावा, आमच्याशी संपर्क करावा. ज्या काही अडीअडचणी असतील त्या प्रशासक ह्या नात्यानं आम्ही सोडवण्यासाठी प्रयत्न करू. आणि आमच्या शाळेतले शिक्षक आणि गावचा नागरिक ह्या हेतून मी जेव्हा कुठं त्या शिक्षकांना कसलीही अडचण या शिस्त लावण्यासंदर्भात भासेल त्याच्या पाठीशी आम्ही आणि ग्रामपंचायतीच्या मदतीनं खंबीर उभा राहू, हे मी या प्रसंगी सांगू इच्छितो.
सुजाण नागरिक घडवण्यासाठी शिक्षण आणि शिक्षणासोबत नैतिक मूल्याची अत्यंत आवश्यकता असते. यामध्ये एक कायदेशीर बाब म्हणून पोलीस प्रशासनाचाही तेवढाच सहभाग आहे. त्यासोबत ग्रामपंचायत एक गावची संस्था म्हणून तिचंही योगदान असावंच लागतं आणि संस्थेचंही योगदान असावं लागतं, नागरिकाचं योगदान असावं लागतं, पालकाचं योगदान असावं लागतं. आता शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की या सर्वांना तुम्ही शेवटचं काय आव्हान करणार?
मी आपल्या माध्यमातून आवाहन करायचं म्हणजे आता आमच्या शाळेमधले तर शिक्षकांना, विद्यार्थ्यांना आम्ही आवाहन केलंय, शिस्ती संदर्भात धडे दिलेत, त्यांना काही नियमावली घालून दिली आहे. मोबाईल वापरावर बंदी असेल शाळामध्ये किंवा शाळेत येताना शिस्तीचे काही जे नियम आहेत त्या पद्धतीने आम्ही आमच्या उपाययोजना करू. परिसर असेल तो तंबाखू मुक्त परिसर असेल आमचा. शिस्त म्हणजे बाकीच्या गोष्टी आम्ही आमच्या पद्धतीने इतर करू. फक्त नागरिक म्हणून आम्हाला ग्रामस्थांकडून किंवा पालकाकडून एकच अपेक्षा आहे की प्रत्येकानं आपली जबाबदारी, आपल्या गावची जबाबदारी ही समजून याच्यामध्ये सहभाग नोंदवावा, वेळोवेळी आम्हाला सहकार्य करावं. विद्यार्थी घडवण्यामध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये बदल घडवण्यामध्ये जे काही गैरवर्तन होत आहे ते थांबवण्यामध्ये जे काही करता येईल ते सहकार्य, सूचना आणि मदत ती जी गोष्टी आम्हाला कराव्यात हीच मी सर्वांकडून अपेक्षा करतो.